नमस्कार शेतकरी मित्रांनो, जय जवान जय किसान. तर आज आपण आलो आहोत प्रगती मोटर्स येथे. ते सर्व प्रकार सेकंड हँड tractor ची खरेदी विक्री केली जाते. तसेच ते सर्व प्रकारचे सेकंड हँड tractor वर लोनची सुविधाही उपलब्ध आहे. आपण समोर पाहू शकता, हे सर्व tractor सेकंड हँड विक्रीसाठी येथे उपलब्ध आहेत. ह्या शोरूमचा पत्ता व फोन नंबर व्हिडिओच्या मध्ये किंवा शेवटी देईन, त्यावर त्याचा कॉन्टॅक्ट नंबर देईन, त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor ांची अधिक माहिती घेऊ शकता. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही व व्यवहार बसल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. आपण ह्या पूर्ण मिनी tractor चे स्टॉकची व्हिडिओ आपण आपल्या यूट्यूब चॅनलवर टाकलेला आहे. त्याचे लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो, त्यावर आपण क्लिक करून ह्या पूर्ण मिनी tractor च्या स्टॉकची व्हिडिओ पाहू शकता. तर आपण सुरुवात करणार आहोत स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी या tractor पासून. आपण tractor समोर पाहू शकता. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोरील बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच आपण मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला मागच्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor ला आर पी टी ओ आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. आपण याही टायरची नक्षे पाहू शकता. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे सहा लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय. हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजून दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच, याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तर महिंद्रा पाचशे पंच्याहत्तर डी आय सरपंच हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. पंचेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाच्या आहेत, मागील टायर तेरा सहा अठ्ठावीस आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे पाच लाख वीस हजार रुपये. किंमत आहे पाच लाख वीस हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर पाच पंधराचा आहे. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स याही टायरचे नक्षे पाहून घ्या. tractor चे चारही टायर एम आर एफचे आहेत. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. तर सोनालिका बागबान डी आय बत्तीस आर एक्स हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. बत्तीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर पाच पंधराचा आहे, मागील टायर बारा चार चोवीसचा आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, मेसी फर्ग्युसन पंच्याण्णव डबल झिरो हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. मेसी फर्ग्युसन पंच्याण्णव डबल झिरो याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर मेसी फर्ग्युसन पंच्याण्णव डबल झिरो हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाच्या, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे चार लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे चार लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला आर पी टी ओ आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज सातशे चव्वेचाळीस सिक्स्टी याही टायरचे नक्षे पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. tractor चे मागील दोन्ही टायर रिमोट आहेत. तर स्वराज सातशे चव्वेचाळीस एक्स टी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे सहा लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता सन्मान सहा हजार. हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor बरोबर हाफ फळी आहे. हे हायड्रोलिक चालू कंडिशनमध्ये आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. सन्मान सहा हजार. आपण हायड्रोलिक पाहू शकता. हे हायड्रोलिक चालू कंडिशनमध्ये आहे. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर सन्मान सहा हजार हे मॉडेल दोन हजार वीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे चार लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे चार लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता कुबोटा एम यू पंचावन्न झिरो दोन. हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता. समोरील बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे.
tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे, कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. शेतकऱ्याने घरगुती वापर केला असा हा tractor आहे. tractor साईड गिअरमध्ये येतो. आपण मागील टायरचीही नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. कुबोटा एम यू पंचावन्न झिरो दोन. आपण याही टायरची नक्षी पाहून घ्या. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. आपण आतील साईड पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच याही टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. tractor चे चारही टायर एमआरएफचे आहेत. तर कुबोटा एम यू पंचावन्न झिरो दोन हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीस आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. tractor चे चारही टायर एमआरएफचे आहेत. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. हा tractor पन्नास एच पी, पंचावन्न एच पी व साठ एच पी ह्या तिन्ही कॅटेगरीमध्ये चालू शकतो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor चा वापर अतिशय कमी झालेला आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकता tractor कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. तसेच आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजूला दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय याही टायरचे नक्षे पाहून घ्या. tractor ला केसिंग टायर आहेत. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. तर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. हा tractor पन्नास एच पी, पंचावन्न एच पी व साठ एच पी या तिन्ही कॅटेगरीमध्ये चालू शकतो. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता जॉन डिअर पन्नास बेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. चव्वेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरची नक्षी पाहून घ्या. समोर टायर सहा सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईड ही tractor पाहू शकता कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजून दाखवतो कसा आहे तो. जॉन डिअर पन्नास बेचाळीस डी.
आपण याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास बेचाळीस डी हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. चव्वेचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा आहेत, मागील टायर तेरा सहा अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे पाच लाख चाळीस हजार रुपये. किंमत आहे पाच लाख चाळीस हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता जॉन डिअर पन्नास पन्नास डी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय मागणी असला असा हा tractor आहे जॉन डिअर पन्नास पन्नास डी. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. आपण आतील साईडही पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजूला दाखवतो कसा आहे तो. जॉन डिअर पन्नास पन्नास डी मार्केटमध्ये अतिशय मागणी असला असा हा tractor आहे जॉन डिअर पन्नास पन्नास डी. आपण याही टायरची नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर जॉन डिअर पन्नास पन्नास डी हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख सत्तर हजार रुपये. किंमत आहे सहा लाख सत्तर हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता फार्म ट्रॅक साठ हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजू पाहू शकता. समोरील बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. बॉक्स टाईप मजबूत असं टप आहे. आपण आतील साईड पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजून दाखवतो कसा आहे तो. फार्म ट्रॅक साठ याही टायरचे नक्षे पाहून घ्या. साठ एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे.
तर फार्म ट्रॅक साठ हे मॉडेल दोन हजार एकोणीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये tractor, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहेत, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे पाच लाख रुपये. किंमत आहे पाच लाख रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, पॉवर ट्रॅक युरो पंचावन्न. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोरील बाजूस पाहू शकता, समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor ला कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. आपण आतील साईडही पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor बरोबर रोटावेटर सुद्धा आहे. तुम्हाला रोटावेटर दाखवतो कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये रोटावेटर आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. पॉवर ट्रॅक युरो पंचावन्न अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. शेतकऱ्यांनी घरगुती वापर केला असा हा tractor आहे. आपण याही टायरचे नक्षे पाहून घ्या कसं आहे ते. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर पॉवर ट्रॅक युरो पंचावन्न हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. मागील टायर मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकास मजबूत असं वेट आहे. tractor व रोटावेटर अशा पूर्ण सेटाची किंमत सांगितली आहे सात लाख वीस हजार रुपये. किंमत आहे सात लाख वीस हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय. हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. एकोणचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू tractor ला मजबूत असं बंपर आहे. आपण समोर टायरचे नक्षे पाहू शकता. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. आपण आतील साईड पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर बारा चार अठ्ठावीसचा आहे. tractor तुम्हाला दाखवतो कसा आहे तो. मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरची नक्षे पाहून घ्या. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तर मेसी फर्ग्युसन दहा पस्तीस डी आय हे मॉडेल दोन हजार पंधराचे आहे. एकोणचाळीस एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे तीन लाख साठ हजार रुपये. किंमत आहे तीन लाख साठ हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता, महिंद्रा अर्जुन सहाशे पाच D I dash I C R D I engine.
हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. हा tractor पन्नास एच पी, पंचावन्न एच पी व साठ एच पी ह्या तिन्ही एच पीमध्ये चालू शकतो. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. समोर टायर आपण पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor अतिशय गुड कंडिशनमध्ये आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor ला आपण समोर पाहू शकता, हे तीन बटन आहेत. पहिलं बटन दाबलं तर पन्नास एच पी, दुसरं बटन दाबलं तर पंचावन्न एच पी व तिसरं बटन दाबलं तर साठ एच पी अशा हा तीन मोडमध्ये हा tractor चालतो. तसेच आपण मागील टायरचे नक्षे पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम नाही. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय. आपण याही टायरचे नक्षे पाहून घ्या. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. एम एच बेचाळमध्ये हा tractor आहे. आतील साईड हे पाहू शकता आपण tractor कसा आहे तो. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. तर महिंद्रा अर्जुन सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार तेवीसचे आहे. हा tractor पन्नास एच पी, पंचावन्न एच पी व साठ एच पी अशा तिन्ही मोडमध्ये चालतो. tractor ला पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे आठ लाख पन्नास हजार रुपये. असेच तीन tractor आहेत, आपण पाहू शकता. सेम कॅटेगरीमधले, सेम प्राइसला, सी आर डी I इंजिनवाले असे सेम तीन tractor आहेत, आपण समोर पाहू शकता. सेम कॅटेगरी आहे या tractor आंची. C R D I engine आहे, तेवीसचं मॉडेल आहे. पन्नास एच पी, पंचावन्न एच पी, साठ एच पीमध्ये हा tractor चालतात. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण पुढील tractor पाहू शकता, महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन सहाशे पाच डी आय. हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे, कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे, बॉक्स टाईप. आपण पुढील टायरचे नक्षे पाहू शकता. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय उत्कृष्ट असा tractor आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor आतील साईड हे पाहून घ्या कसा आहे तो. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजूने दाखवतो कसा आहे तो. महिंद्रा अर्जुन अल्ट्रा डॅश वन सहाशे पाच डी आय अतिशय उत्कृष्ट असा tractor आहे. आपण याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
साठ एच पी कॅटेगरी मा tractor आहे. तसेच आपण मागील टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra Arjun ultra dash one सहाशे पाच डी आय हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. साठ एच पी कॅटेगरी tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे आठ लाख रुपये. किंमत आहे आठ लाख रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता स्वराज आठशे पंचावन्न एफ ई. हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे व ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजूस पाहू शकता, समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई फाईव्ह स्टार तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो tractor कसा आहे तो. याही टायरचे नक्षे पाहून घ्या. tractor ला आर पी टी ओ आहे, फाईव्ह स्टार tractor आहे, अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. आपण tractor आतील साईड पाहू शकता कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई फाईव्ह स्टार हे मॉडेल दोन हजार एकवीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. किंमत आहे सहा लाख ऐंशी हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता महिंद्रा अर्जुन नोवो सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे, पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता, समोर बाजू tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षे पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. tractor आतील साईड पाहून घ्या कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकास मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्याही बाजू दाखवतो कसा आहे तो. अर्जुन नोवो महिंद्रा सहाशे पाच डी आय आय याही टायरचे नक्षे पाहून घ्या.
तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर महिंद्रा अर्जुन नोवो सहाशे पाच डी आय आय हे मॉडेल दोन हजार सतराचे आहे. सत्तावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. किंमत आहे पाच लाख पन्नास हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजू tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे नक्षी पाहून घ्या. tractor ला कम्फर्टेबल असं सीट आहे, मजबूत असं टप आहे. आपण मागील टायरच्या नक्षी पाहू शकता. मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय याही टायरचे नक्षी पाहून घ्या. tractor ला कम्फर्टेबल सीट आहे. आपण आतील साईड पाहू शकता tractor कसा आहे तो. तसेच याही टायरचे नक्षी पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर Mahindra Arjun ultra dash one पाचशे पंचावन्न डी आय हे मॉडेल दोन हजार अठराचे आहे. पन्नास एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सहा सोळाचा, मागील टायर चौदा नऊ अठ्ठावीस आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सहा लाख दहा हजार रुपये. किंमत आहे सहा लाख दहा हजार रुपये. आपण पुढील tractor पाहू शकता स्वराज आठशे पंचावन्न एफ ई हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. आपण समोर बाजू पाहू शकता. समोर बाजूस tractor ला मजबूत असं बंपर आहे. तसेच समोर टायरचे निश्चित पाहून घ्या. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे. अतिशय गुड कंडिशनमध्ये tractor आहे. tractor ला कम्फर्टेबल सीट आहे, मजबूत असं बॉक्स टाईप टप आहे. आपण आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरची नक्षी पाहून घ्या. मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील चाकाच मजबूत असं वेट आहे. tractor तुम्हाला दुसऱ्या बाजू दाखवतो कसा आहे तो. स्वराज आठशे पंचावन्न एफ ई फाईव्ह स्टार याही टायरचे नक्षे पाहून घ्या. आतील साईड पाहून घ्या tractor कसा आहे तो. तसेच मागील टायरचे नक्षे पाहून घ्या. याही चाकाला मजबूत असं वेट आहे. तर स्वराज आठशे पंचावन्न एफ ई फाईव्ह स्टार हे मॉडेल दोन हजार बावीसचे आहे. पंचावन्न एच पी कॅटेगरीमध्ये tractor आहे. पॉवर स्टेअरिंग आहे, ऑइल ब्रेक आहे. समोर टायर सात पन्नास सोळाचा आहे, मागील टायर सोळा नऊ अठ्ठावीसचा आहे. मागील दोन्ही चाकाला मजबूत असं वेट आहे. ह्या tractor ची किंमत सांगितली आहे सात लाख दहा हजार रुपये. किंमत आहे सात लाख दहा हजार रुपये. आता आपण जेवढे tractor पाहिले हे सर्व tractor प्रगती मोटर्स येथे सेकंड हँड विक्रीसाठी उपलब्ध आहेत. या शोरूमचा पत्ता मी स्क्रीनवर दिलेला आहे, त्यावर त्यांचा कॉन्टॅक्ट नंबर दिलेला आहे.
त्यावर आपण कॉल करून ह्या सर्व tractor च्या अधिक माहिती घेऊ शकता. कॉल करण्याची वेळ आहे सकाळी नऊ ते सायंकाळ सहा याच वेळी कॉल करा. या सर्व tractor चे कागदपत्र क्लिअर आहेत. tractor खरेदी करताना कुठेही कसल्या प्रकारचा प्रॉब्लेम येणार नाही. तसेच व्यवहार असल्यानंतर या सर्व tractor च्या किमतीमध्ये कमी जास्त होईल. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी Tractor Master YouTube channel नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.